नमस्कार, Great Marathi रेसिपीत आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज ब्रेडचे गुलाबजामुन ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. गुलाबजामुन बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी, 7-8 केशर काड्या, 1 चमचा मिल्क पावडर, 8 ब्रेडच्या स्लाईस, पाव चमचा वेलची पावडर, अर्धी वाटी दूध किंवा आवश्यकतेनुसार, 1 चमचा तूप, तळण्यासाठी तेल किंवा तूप. मी येथे तूप घेतलेलं आहे. आता आपण ब्रेडच्या स्लाईसच्या कडा काढून घेऊ. याप्रमाणे सर्व स्लाईसच्या कडा काढून घ्यायच्या. ब्रेड स्लाईसच्या कडा काढून घेतल्या. आता स्लाईसचे तुकडे करून घेऊ. आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. स्लाईस मिक्सरला 1 मिनिटापर्यंत फिरवून घेतल्या. बारीक हलका रवा झाला. आता आपण दूध घालून गोळा मळून घेऊ. यात मिल्क पावडर टाकली, 1 चमचा मिल्क पावडर, वेलची पावडर टाकली, आणि थोडं थोडं दूध टाकून गुलाबजामसाठी गोळा बनवून घ्यायचा.
गुलाबजामसाठी आपण गोळा तयार करून घेतला ब्रेडचा आणि आता हा गोळा 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता आपण पाक बनवून घेऊ. साखर टाकली तेवढंच पाणी टाकायचं आणि केशर काड्या टाकायच्या. पातेल्यात 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि केशर काड्या टाकल्या. ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने पाणी टाकलं. जेवढी साखर तेवढंच पाणी घ्यायचं. आता आपण पाक बनवून घेऊ. पाक कच्चाच बनवायचा. साखरेचं मिश्रण चाळत राहायचं. गॅस फुल आहे. साखर आपली विरघळलेली आहे. साखरेच्या मिश्रणाला उकळी आली. पाक बोटावर चेक करायचा. बोटाला चिपचिप लागलं की समजायचं आपला पाक झाला. गॅस बंद करायचा. पातेल्यावर झाकण ठेवायचं. आता आपण गुलाबजामुन बनवून घेऊ. 15 मिनिट झाले. पीठ आपण झाकून ठेवलं होतं. पिठामध्ये थोडं तूप टाकायचं आणि पीठ आपण मळून घेऊ. 1 चमचा तूप टाकलं.
याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. पीठ तयार आहे. आता याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेऊ. आपल्या आवडीनुसार आपण हव्या त्या आकारामध्ये बॉल बनवून घ्यायचे. याप्रमाणे सर्व बॉल बनवून घेऊ. सर्व गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊ. कढईत तूप तापायला ठेवलं. तूप तापलेलं आहे. आपण तेलातही गुलाबजाम बनवू शकतो. गॅस मंद आहे. मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटापर्यंत गुलाबजाम तळून घ्यायचे. 4 ते 5 मिनिट झालेत. गुलाबजाम काढून घेऊ.
4 किंवा 5च गुलाबजाम टाकायचे, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. याप्रमाणे सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे. मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटापर्यंत गुलाबजाम या पद्धतीने तळले तर मध्ये कच्चे राहत नाही. सर्व गुलाबजामुन तळून झालेले आहेत. पाक आपण झाकून ठेवला, पाकामध्ये टाकून घेऊ. पाक थोडा गरमच आहे. यात आता आपण गुलाबजाम टाकून घ्यायचे. केशर काड्या टाकल्याने पाकाला रंग छान आलेला आहे. आता आपण थोड्या वेळापर्यंत झाकण ठेवून देऊ. अर्ध्या तासाने गुलाबजाम खाण्यासाठी तयार होतील. गुलाबजामुन पाकात टाकून अर्धा तास झाला. आपले गुलाबजामुन तयार आहेत.
नरम आणि छान असे गुलाबजामुन तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.